नमस्कार मंडळी, तर आज पाहणार आहोत आपण मूग डाळचा हलवा. तर आपण मूग डाळ पहिला स्वच्छ धुवून घेतली आहे. दोन तीन वेळा मी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर ती मूग डाळ मी एक पॅन ठेवला गॅसवरती आणि त्याच्यामध्ये ओतून सगळी ती भाजून घेणार आहोत आपण. थोडीशी लालसर होते तोपर्यंत आपण ते भाजून घ्यायचे आहे गॅसवरती. तुम्ही बघू शकताय कसे करत आहे मी. तसंच तुम्ही पण ती पूर्ण भाजून घ्या. नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे त्याचं पीठ. त्यानंतर एक चमचा मी तूप टाकून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे की तुम्हाला हवे असतील ते तुम्ही वापरू शकता ड्रायफ्रूट्स. मी इथे काजू आणि बदाम हे दोन्ही वापरलेले आहेत. त्यानंतर ते भाजून काढून झाल्यानंतर मी परत अर्धी वाटी तूप टाकून त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकायचा आहे. रव्याने आपला हलवा खूप छान टेस्टला लागतो, त्यामुळे थोडं मी तीन चमचे रवा घेऊन तो भाजणार आहे या तुपामध्ये. त्यानंतर जसा रवा भाजून होईल त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला बारीक केलेले मूग डाळीचं पीठ आहे ते त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता असं भाजल्याने काय होतं की त्याची टेस्ट खमंग येते. जे मूग डाळ आपण स्टार्टिंगला भाजून घेतो त्याने टेस्ट खमंग येते. तर हे पूर्ण असं तुम्ही हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून थोडं तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. मी थोडं कमी पडलं तूप म्हणून थोडं अजून अर्धी वाटी मी तूप ॲड करत आहे. त्याच्यानंतर पूर्ण हे सगळं मिश्रण तुम्ही एक पाच ते सात मिनटं भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण थोडं डाळ भाजली होती त्यामुळं पाच मिनटंच शक्यतो तुम्ही भाजून घ्या. हे सगळं तूप मी ॲड केलं एक्स्ट्रा. त्यानंतर हे पूर्ण असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सेम असंच तुम्ही करून घ्या. हे हे भाजून घेत आहे तोपर्यंत आपण बाजूला एका पातेल्यामध्ये एक दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाव पाऊण वाटी साखर घ्या किंवा तुम्हाला जसं हवं आहे साखर गोडपणा तसं तुम्ही ती साखर ॲड करू शकता. याचा आपल्याला थोडंसं उकळू द्यायचं पाणी ते, तोपर्यंत इकडे आपलं भाजून झाले पाच मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर जे पाणी आपण गरम केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे ॲड करून झाल्यानंतर पूर्ण एकसारखं त्याला हलवायचं आहे. बघू शकता तुम्ही त्याचा कलर पण किती छान आला आहे, ब्राउनिश कलर. तर तुम्हाला पण असाच आला पाहिजे कलर, तोपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेतले होते, भाजून घेतले होते, ते आपल्याला हे हलव्यामध्ये ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे हलवा एकदम. याच्यामध्ये थोडंसं मी अजून टेस्ट येण्यासाठी दूध वापरले आहे एक वाटी, तुम्ही बघू शकताय. तर हे पूर्ण परत आपल्याला एक दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. ते जोपर्यंत पूर्ण दूध आठव आठत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवून घ्यायचं. त्यानंतर एक थोडं दोन मिनटं झाकण लावून बंद करून ओपन करायचं आणि प पुन्हा तुम्ही हे थोडंसं हलवू शकता. मस्त खमंग आणि स्वादिष्ट आपला हलवा तयार आहे. खमंग म्हणलं.